हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण इतिहास विषयातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व त्यांचे अधिवेशन या विषयातील काही महत्त्वाचे वन लाईनर्स पाहणार आहोत. जर या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जाऊन नक्की चेक करा. त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर विषय आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस त्यांचे अधिवेशन. तर 1890 कलकत्ताच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाला संबोधित करणारी महिला नेत्या कादंबिनी गांगुली होत्या. डिसेंबर 1885मध्ये मुंबई येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात 72 प्रतिनिधींनी भाग घेतला होता. 1907च्या सुरत अधिवेशनात काँग्रेस दोन गटात विभागला गेला. नोव्हेंबर 1919मध्ये अखिल भारतीय खिलाफत परिषद दिल्ली येथे झाली. 1905मध्ये गोपाळकृष्ण गोखले यांनी काँग्रेसच्या व्यासपीठावरून स्वराज्याचा दावा मांडला. अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष लाला लजपत राय होते. पुढे पाहूया, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेदरम्यान भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड डफरीन होते. 1885मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्योमकेश चंद्र बॅनर्जी होते. पुढे पाहूया, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना 1939मध्ये सुभाषचंद्र बोस यांनी केली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली बैठक 1885मध्ये मुंबई येथे झाली. 1901मध्ये कलकत्ता अधिवेशनामध्ये महात्मा गांधींनी पहिल्यांदाच काँग्रेसच्या व्यासपीठावर महात्मा गांधीजी पहिल्यांदाच काँग्रेसच्या व्यासपीठावर दिसले. काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना 1934मध्ये झाली. काँग्रेसमधील स्वराज्य पक्ष 1923 मोतीलाल नेहरू व चित्तरंजन दास म्हणजेच CR Das यांनी स्थापन केली. निवडून आल्यानंतरही राष्ट्रपती पदाचा राजीनामा देणारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एकमेव अध्यक्ष सुभाषचंद्र बोस होते. 1928मध्ये भारताचे संविधान नेहरू अहवाल मोतीलाल नेहरू यांनी तयार केला होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशनात फैजपूर येथे 1936मध्ये झाले. 1931मध्ये स्वीकारलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिरंगी ध्वजाच्या मध्यभागी चरखा ठेवण्यात आला होता. असहकार चळवळीदरम्यान चौरी चौरा 5 फेब्रुवारी 1922ची ही घटना संयुक्त प्रांतामध्ये घडली. 1896च्या कलकत्ता येथील काँग्रेस अधिवेशनात वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत पहिल्यांदा गायले गेले. भारतात स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष जे. बी. कृपलानी होते.
जवाहरलाल नेहरू 1929मध्ये काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले. सुभाषचंद्र बोस हरिपुरा येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे 1938मध्ये अध्यक्ष म्हणून निवडले गेले. 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून 31 डिसेंबर 1929 मध्ये झालेल्या काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात साजरा करण्यात आला. जनगणमन हे पहिले गायन 1911मध्ये कलकत्ता येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात गायले गेले. पुढे पाहूया. डिसेंबर 1907मध्ये सुरत येथे झालेल्या राष्ट्रीय प्रतिनिधींच्या परिषदेचे अध्यक्षपद श्री अरबिंदो यांनी भूषवले. महाराणी गायत्री देवी स्वतंत्र पक्षाच्या सदस्या होत्या. चंपारण सत्याग्रह हा ब्रिटिश बागायतदार व नीळ यांच्या विरोधात होता. पुढे पाहूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 1885ची स्थापना A.O. Hume होती. काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष ॲनी बेझंट होत्या. काँग्रेसच्या अध्यक्ष बनणाऱ्या पहिल्या भारतीय महिला सरोजिनी नायडू होत्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राजकीय संघटना म्हणून विसर्जन करून त्याऐवजी लोकसेवक संघाची स्थापना करण्याचा सल्ला महात्मा गांधीजींनी दिला होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 26 जानेवारी 1930 वसाहतवादी भारतात पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन 1885मध्ये WC Banerjee यांच्या नेतृत्वाखाली झाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 19 डिसेंबर 1929मध्ये लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्य ठराव मंजूर केला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसबद्दल सुरक्षा झडप सिद्धांत प्रथम A.O. Hume यांनी दिला. मूलभूत हक्क व आर्थिक कार्यक्रमावरील ठराव पहिल्यांदा कराची अधिवेशनात 1931मध्ये मंजूर करण्यात आला. 1907मध्ये काँग्रेसचे सुरत विभाजन झाले. कलकत्ता अधिवेशनात 1906मध्ये भारतासाठी स्वराज्याचा ध्वज दादाभाई नौरोजी यांनी फडकवला. 1922मध्ये झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या गया अधिवेशनाचे अध्यक्ष चित्तरंजन दास होते. 1897मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अमरावती अधिवेशनाची 3 दिवसाची बफनरी C. Shankaran Nair यांनी बोलावली होती. काँग्रेस परिषदा शिक्षित भारतीयांचा वार्षिक राष्ट्रीय उत्सव म्हणून लाला लजपत राय यांनी सांगितल्या होत्या. स्वराज्य हा शब्द प्रथम दादाभाई नौरोजी यांनी कलकत्ता येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनात वापरला होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष ॲनी बेझंट होत्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस चरखा चिन्ह वापरलेल्या खादीने बनवलेला तिरंगा ध्वज 1931मध्ये स्वीकारण्यात आला. 1939च्या त्रिपुरी काँग्रेस अध्यक्षपदाच्या निवडणुकीत पट्टाभी सीतारामय्या यांचा सुभाषचंद्र बोस यांनी पराभव केला.
1885मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. मुंबई अधिवेशनात अखिल भारतीय काँग्रेस समितीने भारत छोडो ठराव स्वीकारला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे वार्षिक अधिवेशन कलकत्ता येथे झाले 1886मध्ये. अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष लाला लजपत राय होते. काँग्रेस सोशलिस्ट पार्टीची स्थापना 1934मध्ये झाली. वंदे मातरम हे पहिल्यांदा काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात रहमतुल्ला एम सयानी यांच्या अध्यक्षतेखाली गायले गेले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनाचे म्हणजेच 1997चे अध्यक्षपद ॲनी बेझंट यांनी भूषवले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबई येथे झाले. काँग्रेस अधिवेशनाचे मद्रास 1887 अध्यक्षपद भूषवणारे पहिले मुस्लिम अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी होते. जवाहरलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली लाहोर अधिवेशनात 1929मध्ये पूर्ण स्वराज्याची मागणी औपचारिकरित्या मंजूर करण्यात आली. पुढे पाहूया. 1885मध्ये झालेल्या काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष वोमेश चंद्र बॅनर्जी होते. पुढे पाहूया. निवडून आल्यानंतरही अध्यक्षपदाचा राजीनामा देणारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एकमेव अध्यक्ष सुभाषचंद्र बोस होते. सुरत येथे झालेल्या काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनाचे अध्यक्षपद रासबिहारी घोष 1907मध्ये यांनी भूषवले होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व मुस्लिम लीगने लखनौ अधिवेशनात 1916मध्ये करार करून स्वतंत्र मतदारसंघ स्वीकारले. पुढे पाहूया. सुरत अधिवेशनात 1907मध्ये झालेल्या अधिवेशनात काँग्रेस अतिरेकी व मध्यमवर्गीय गटांमध्ये विभागली गेली. 1938मध्ये राष्ट्रीय नियोजन समितीचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशन फैजपूर, महाराष्ट्र येथे झाले. सप्टेंबर 1920मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने कलकत्ता येथे आपले विशेष अधिवेशन भरवले. पुढे पाहूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रथमच 1935मध्ये अधिकृतपणे संविधान सभेची मागणी केली. 1934मध्ये भारतासाठी संविधान सभेची कल्पना पहिल्यांदाच M. N. Roy यांनी मांडली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या दुसऱ्या अधिवेशनाचे म्हणजे 1866 कलकत्ता अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. पुढे पाहूया. अखिल भारतीय काँग्रेसने लाहोर अधिवेशनात म्हणजे 1929मध्ये पूर्ण स्वराज्याची मागणी औपचारिक केली. लखनौ अधिवेशनात 1916मध्ये काँग्रेस व मुस्लिम लीगमध्ये ब्रिटिश राजवटीविरुद्ध संयुक्त आघाडी निर्माण करण्याचा समझोता झाला. पुढे पाहूया. 1927मध्ये मद्रास अधिवेशनात काँग्रेसने भारतासाठी संविधान तयार करण्यासाठी सर्वपक्षीय परिषद स्थापन केली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये 1907मध्ये सुरत येथे फूट पडली. 1887च्या मद्रास अधिवेशनात बदरुद्दीन तय्यबजी यांनी अध्यक्ष म्हणून काँग्रेसला संबोधित केले.
काँग्रेसचे पहिले मुस्लिम व तिसरे अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या दुसऱ्या अधिवेशनात सहभागी झालेल्या प्रतिनिधींची संख्या 434 इतकी होती. 1888मध्ये अलाहाबाद येथील काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्षपद जॉर्ज यूल यांनी भूषवले. पुढे स्वातंत्र्यापूर्वी सतत 6 वर्षे काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेल्या एकमेव व्यक्ती म्हणजे मौलाना अबुल कलाम आझाद होते. 1938 व 1939मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष सुभाषचंद्र बोस होते. 1923मध्ये काँग्रेस अध्यक्ष म्हणून निवडून आलेले सर्वात तरुण अबुल कलाम आझाद होते. त्यांचे वय 35 वर्ष होते. पुढे पाहूया. काँग्रेस कार्यकारिणीने 1942मध्ये वर्धा येथे भारत छोडो ठराव स्वीकारला. डिसेंबर 1923मध्ये लाहोर येथे झालेले काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन पूर्व स्वराज्याच्या प्रतिबद्धतेमुळे महत्त्वाचे होते. 1916मध्ये काँग्रेसचे लखनौ अधिवेशन अंबिकाचरण मुजुमदार यांच्या अध्यक्षतेखाली झाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 1930मध्ये पहिल्यांदा 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला. काँग्रेस अधिवेशनात वंदे मातरम गाणारी पहिली मुस्लिम महिला रायहाना तय्यबजी होती. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.